nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थळ असलेल्या बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे यासाठी पाठपुरावा करणार आहे. त्याचबरोबर सिंदखेड राजा विकास आराखड्याला देखील गती देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी म्हटलंय. ते माँसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्तानं सिंदखेड राजा येथील जिजाऊंच्या जन्मस्थळी अभिवादन करण्यासाठी आले असताना बोलत होते.
दरवर्षी या दिवसाची वाट जिल्ह्यातलेच नाही तर महाराष्ट्रातले सर्व लोक पाहत असतात. दरवर्षी जिजाऊ माँसाहेबांचं दर्शन हे म्हणजे वर्षभराची तुमच्यासाठी शिदोरी असते, तुमच्यासाठी प्रेरणेची शिदोरी असते, तुमच्यासाठी वर्षभराची शक्तीची शिदोरी असते. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिजाऊ माँसाहेबांचं दर्शन घ्यायला आलो, त्यांच्यासमोर नतमस्तक झालो आणि निश्चित जिजाऊ माँसाहेबांचा हा जन्मोत्सव हा लोकोत्सव व्हावा यासाठी आम्ही पुढच्या काळात प्रयत्न करू. निश्चित येणाऱ्या काळात ज्या काही त्रुटी राहिल्या असतील, शेवटी हा राजवाडा हा आर्किओलॉजीच्या अंडर येतो, त्यामुळे बऱ्याचशा त्याच्यावर हे असतात, अडचणी असतात, पण निश्चित येणाऱ्या काळात या सर्व अडचणी या दूर झाल्या पाहिजे. एक चांगल्या पद्धतीचं राष्ट्रीय स्मारक इथं उभं राहिलं पाहिजे, कारण ज्या मातेने या जगाला शिवाजी महाराजांसारखा पुत्र दिला, राजा दिला, त्यांचं स्मारक एक चांगल्या प्रतीचं असावं, राष्ट्रीय लेवलचं असावं, आंतरराष्ट्रीय लेवलचं असावं, या दृष्टीने आम्ही सगळे मिळून काम करू.
भाऊ,
निश्चित अशी मागणी आहे आणि या दृष्टीने आम्ही आता येता येताच आमची सगळ्यांची चर्चा झाली, या दृष्टीने आम्ही सगळ्या मंत्रिमंडळासमोर या विषयाची चर्चा करू आणि हा विषय तिथे मांडू.
भाऊ, विकास आराखडा संथ गतीने काम सुरू आहे, काय?
मी आपल्याला तेच सांगितलं, आर्किओलॉजिकल सर्वेच्या काही गोष्टींमुळे बाधा येत असते, त्या बाधा येणाऱ्या काळात आम्ही सर्व मिळून दूर करू. याच्या येणाऱ्या काळात त्याच्या मिटिंगही लावण्यात येणार आहे आणि निश्चित हे जे काही विकास आराखडा असेल हा तातडीने आम्ही पूर्ण.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.